शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील ग्राहकांचे सत्तर टक्के वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी होणार, अजित पवारांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकेवर कायदेशीर कारवाई करणार, महसूल मंत्र्यांचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेत वाढ, दरमहा एकवीसशे रुपयांचा प्रस्ताव, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा खुलासा. पुढली मोठी बातमी निघते, पन्नास ते साठ किमी वेगाने वादळी वारे, विजांच्या कडकड्यासह पाऊस, पुण्यासह राज्यभरात दोन दिवस येलो अलर्ट. पुढली मोठी बातमी निघते, स्वर्गासारख्या देशाला नरक बनवण्याचा प्रयत्न, पवार साहेब आपल्याला हे सरकार घालावं लागेल, उद्धव ठाकरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, ठाकरेंचे निम्मे नगरसेवक शिंदे गटात, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अस्वस्थता वाढली, वर्षभरात बैठकच नाही. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसाचा शेती पिकांना मोठा फटका, सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित, कृषी मंत्र्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात तेवीस जिल्ह्यांना अवकाळीचा फटका, तेवीस हजार दोनशे एकतीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, गारपीट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं पूर्व विदर्भाला झोडपलं, शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला. पुढली मोठी बातमी निघते, सहा महिने उलटून धान बोनसची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतजमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीत मोजणी व शेतरस्त्यांची नोंदणी करणं बंधनकारक. पुढली मोठी बातमी निघते, कमी दरात विक्री केलेल्या कांद्याला भावांतर योजना लागू करा, शेतकरी संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना पेरणीसाठी एकरी पाच हजार रुपये मदत द्या, काँग्रेसची राज्य सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.